वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, अंगारिका योग आहे. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारिका योग असं म्हटलं जातं. आणि उद्याच्या दिवशी केले जाणारे उपाय आणि तुमच्या इच्छा, ह्या उपाय हे सक्सेस होतातच आणि इच्छा देखील पूर्ण होतेच. यामागे एक कथा आहे, ती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकवली आहे की असं का म्हणतात की इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. तर बघा, सगळ्यात आधी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. सगळी साफसफाई झाल्यानंतर देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने का होईना अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमा म्हणून करू शकता किंवा मग तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही दोऱ्याचं जानवं देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जानवं तुम्ही घरीच बनवू शकता. पाच याचं, सात याचं, नऊ याचं, अकरा याचं जानवं डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने बाप्पांना घालायचं आहे. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला उपाय सांगते. उपाय कशासाठी आहे? तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला एका झाडाचं पान आणायचं आहे. आपल्या बघा, आपल्या शास्त्रामध्ये बऱ्याच वनस्पतींना अधिक महत्त्व आहे. जास्वंदीचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल, एकवीस दुर्वांची जुडी देखील अर्पण करायची आहे. आता बघा, तुम्हाला जास्वंदीच्या झाडाचंच एक पान आणायचं आहे तोडून. मात्र जायचं आणि तोडून आणायचं असं नाही, तर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्या झाडाला आधी ते अर्पण करायचं आहे आणि नंतर ते झाडाचं जे एक पान आहे ते तोडायचं आहे. पान कुठेही चिरलेलं वगैरे घ्यायचं नाही किंवा किडी वगैरे लागलेलं घ्यायचं नाही. छान असं एक पान घ्यायचं आणि त्याच झाडाची एक छोटीशी काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे. ते घेऊन तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. पान तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला देवघरासमोरच छानपैकी आसन टाकून बसायचं आहे. धूप दीप सुरू असेलच अर्थात. आता तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. आता बघा, इच्छा लिहित असताना तुम्ही नोकरीसाठी असेल, मुलांच्या प्रगतीसाठी, व्यवसायामध्ये बढती मिळण्यासाठी, जेही तुमची इच्छा असेल ती या दोन तीन शब्दामध्ये लिहायची. म्हणजे नोकरीसाठी, धनप्राप्तीसाठी, बढतीसाठी, शत्रूच्या त्रासापासून मुक्ततेसाठी अशी तुम्ही इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. आणि बघा, कुंकवाने म्हणजे एक कुंकू जे आपण पाण्याने मिक्स केलं आहे, गंध तयार केलं आहे, तर जी काडी आणली ना त्या काडी त्यामध्ये बुडवून, गंधामध्ये बुडवून त्याने तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. आता त्या पानाचं जे देठ आहे ते गणपती बाप्पाकडे असेल अशा पद्धतीनेच तुम्ही त्या पानावर इच्छा लिहा. आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये देखील तुम्हाला त्याच गंधाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार टिंब, साईडनी दोन उभ्या रेषा. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. गणपती बाप्पा मांगल्याची देवता आहे, ती विघ्नहर्ता आहे, ती बुद्धीची देखील देवता आहे. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि आता त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या स्वस्तिकावर हे जे पान आहे ते ठेवायचं आहे. बाप्पाकडे त्या पानाचं देठ होईल अशा पद्धतीने. झालं, तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पासमोरच ठेवायचं आहे. आता त्या पानावरती देखील तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे आणि जास्वंदीचं एक लाल फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्हाला एकवीस पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं म्हणत एक एक करून तीळ तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचं आहेत. बघा, पानावरती हळदी कुंकू अक्षद, जास्वंदीचं लाल एक फूल, त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुळी आणि एकवीस तीळ. ए उजव्या हातामध्ये एक तीळ घ्यायचा, ओम गणगणपते नमः म्हणायचं आणि इच्छा बोलून त्या पानावरती अर्पण करायचं. असं एकवीस वेळा ओम गणगणपते नमः आणि तुमची इच्छा म्हणत त्या पानावरती ते तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता बघा, तुम्हाला हे जे मी जे पान आणायला सांगितलं आहे ना तुम्हाला, ते लाल जास्वंदीच्या झाडाचंच असायला पाहिजे, पांढरं जास्वंदी नाही. झालं तर हे पान तुम्हाला दिवसभर बाप्पांच्या मूर्तीसमोरच ठेवायचं आहे देवघरामध्ये. संध्याकाळी चार नंतर तुम्हाला त्या सगळ्या वस्तू तिथून उचलायच्या आहेत. अर्थात बघा, सेवा ही उपाय केल्यानंतर तुम्हाला बाप्पांची आरती करायची आहे. तुम्हाला गुळ खोबऱ्याचा का होईना नैवेद्य दाखवायचा आहे. जमलं तर लाडवाचा दाखवा, जमलं तर मोदक बनवा. बाप्पांसमोर तिथे बसूनच एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. संकटनाशक गणेश स्तोत्राचं देखील पठण करा. हे सगळं झाल्यानंतर बघा, संकटनाशक गणेश स्तोत्रामध्ये खूप ताकद असते. तुमच्यावर कितीही विघ्न संकट असतील तर ते यामुळे दूर होतात. तर तुम्हाला असं पठण सेवा सकाळीच करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी चार नंतर ते संपूर्ण साहित्य जे आहे त्या पानामध्येच तुम्हाला तसंच्या तसंच गुंडाळायचं आहे. त्याला एक दोरा बांधायचा आहे किंवा मग तसंच गुंडाळून घ्यायचं आहे. सरळ बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे, गणपती बाप्पाच्याच मंदिरात जायचं आहे. मंदिर नाही आहे असं होऊ शकत नाही. कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही शहरामध्ये कुठलंही मंदिर असू द्या, तिथं बाप्पांची मूर्तीही असतेच. तर हे सगळं साहित्य, ते पान तुम्हाला घेऊन बाप्पांच्या मंदिरामध्ये घ्याय जायचं आहे आणि ते पान बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. तिथे तुम्हाला परत एकदा तुमची इच्छा जी आहे ती सांगून त्या सगळ्या वस्तू बाप्पांच्या चरणांवरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. असा हा अगदी साधा सोपा इच्छा प्राप्तीचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तुमची कुठलीही इच्छा तुम्ही या पानावरती अगदी दोन ते तीन शब्दात लिहू शकता. बाप्पा आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. मनामध्ये विश्वास, श्रद्धा ही हवीच. त्याचबरोबर फक्त उपाय करायचा नाही, सेवा देखील करायची आहे. अंगारका अंगारकी चतुर्थी ही वर्षातनं दोन वेळा येते, पण यावेळेस तीन वेळा आलेली आहे. आणि बघा, नवीन वर्षातली पहिली संकष्टी आहे आणि तीसुद्धा मंगळवारी आलेली आहे. अतिशय सुंदर असा हा योग आहे. अंगारकी चतुर्थी याला एवढं महत्त्व का आहे, तर मी हे मागच्या व्हिडिओमध्ये याची कथा जी आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघा. त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी हिरव्या मुगाचा अतिशय सुंदर असा उपाय आहे. हिरव्या मुगाची पोटली कशी बनवावी हा व्हिडिओ देखील मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर उद्या आपल्याला बघा, तुम्ही एरवी उपवास करत नसाल मात्र अंगारका चतुर्थीला तरी देखील उपवास करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.